मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. शिक्षक भरतीबाबत आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपल्याला काही महत्त्वाच्या विषयावर चर्चा करायची आहे मित्रांनो. आणि महत्त्वाचे विषय असे आहेत की तुम्हाला माहीतच आहे की शिक्षक भरतीच्या पहिल्या फेजमध्ये विदाऊट इंटरव्ह्यूच्या जे काही उमेदवार आहेत, शिक्षक उमेदवार आहेत, त्यांची निवड झालेली आहे. आणि आता आपली भिस्त सर्वांची विथ इंटरव्ह्यूवर आहे. आता विथ इंटरव्ह्यूचा फेज हा आचारसंहिता संपल्यानंतर सुरू होणार आहे. तोपर्यंत आपल्याला विथ इंटरव्ह्यू बाबतीत जी काही माहिती आहे, म्हणजे GR नुसार प्रत्येक शिक्षक उमेदवाराचे काय हक्क आहेत विथ इंटरव्ह्यूसाठी, ते प्रत्येक शिक्षक उमेदवारांना माहिती असणं आवश्यक आहे. आणि हे आपल्याला एवढ्यासाठी माहिती करून घ्यायचे आहे की जर एखाद्या शिक्षक उमेदवारावर काही अन्याय झाला तर त्या अन्यायाविरुद्ध त्या शिक्षक उमेदवाराला दाद मागता आली पाहिजे, हा याच्या मागचा उद्देश आहे. आणि विथ इंटरव्ह्यूसाठी मित्र हो काय होतं माहित आहे का, की एका पोस्टसाठी 10 शिक्षक उमेदवार पाठवल्या जातात आणि हे टॅटच्या गुणवत्तेनुसार पाठवल्या जातात. आणि टॅटच्या गुणवत्तेनुसार पाठवल्यानंतर टॅटचे गुण तिथं स्टॉप होतात आणि त्याच्यानंतर मग तिथं मुलाखतीच्या 30 गुणावर त्या शिक्षकाची निवड संबंधित संस्था करते. त्या संस्थेचं जे मॅनेजमेंट असते ना, ते मॅनेजमेंट करते आणि त्या मॅनेजमेंटला सिलेक्शनसाठी 30 गुण दिलेले आहेत. आणि या 30 गुणामध्येच त्यांना त्यांचं अध्यापन आणि पर्सनल इंटरव्ह्यू या दोन गोष्टी घ्याव्या लागतात. परंतु माननीय उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाने यावर काही त्या संस्था चालकांवर काही निर्बंध आणलेले आहेत. त्या निर्बंधांवर आपल्याला आज चर्चा करायची आहे. आणि मित्र, माननीय उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाने जी याचिका दाखल झाली होती 5059 नंबरची याचिका 2017ला दाखल झालेली होती, त्या याचिकेवर आज आपल्याला चर्चा करायची आहे. आणि ती याचिका कशाबद्दल दाखल झाली होती, तर 2017च्या शिक्षक भरतीमध्ये सुद्धा एकाच 10 कॅन्डिडेट पवित्र पोर्टलवरून पाठवण्यात आले होते. आणि हे एकाच 10 कॅन्डिडेट पवित्र पोर्टलवरून पाठवल्यानंतर जे काही संबंधित मॅनेजमेंट आहेत त्यांनी जे काही टॅटचे हायेस्ट गुणवत्ताधारक आहेत त्यांच्यावर अन्याय केलेला होता. म्हणजे त्यांना इंटरव्ह्यू मध्ये कमी गुण दिले आणि टॅटमध्ये ज्यांचा स्कोअर जास्त आहे त्यांचं सिलेक्शन न करता टॅटमध्ये ज्यांचा स्कोअर कमी आहे अशा लोकांचं तेव्हा सिलेक्शन झालं होतं. आणि त्याच्या विरोधामध्ये बरेचसे जे काही शिक्षक उमेदवार आहेत ते शिक्षक उमेदवार कोर्टामध्ये गेले होते आणि त्यांनी कोर्टाला असं स्पष्ट सांगितलं होतं तेव्हा की टॅटची गुणवत्ता आमची जास्त असून या 10 उमेदवारामध्ये आमचा स्कोअर टॅटचा हायेस्ट असून सुद्धा संबंधित संस्था चालकांनी कमी गुणवत्ताधारक उमेदवारांचं सिलेक्शन केलेलं आहे. आणि त्यावर माननीय हायकोर्टाने, नागपूर हायकोर्टाने काय निर्देश संस्था चालकांना दिलेले आहेत ते निर्देश मी आता या स्क्रीनवर शेअर करतो. त्यासाठी संस्था चालकांना काय काळजी घेण्याचं सांगितलेलं आहे ते आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. लक्षात घ्या, मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आहे की एका पोस्टसाठी 10 उमेदवार पाठवल्यानंतर हे 10 उमेदवार टॅटच्या गुणवत्तेनुसार पाठवल्या जातात, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. परंतु बरेचसे संस्था चालक हायेस्ट गुणवत्ता धारकाला न घेता ज्या एखाद्या शिक्षक उमेदवाराची टॅट मधला स्कोअर कमी आहे त्याची निवड करतात. म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 असे टॅटच्या स्कोअरनी उमेदवार पाठवले. मग पहिला हायेस्ट आहे, दुसरा आहे, त्याच्यानंतर तिसरा, चौथा, पाचवा. पण काही संस्था चालक एखाद्या 8व्या किंवा 9व्या क्रमांकाच्या उमेदवाराला घेतात किंवा 10व्या क्रमांकाच्या उमेदवाराला घेतात, त्यांना 30 पैकी हायेस्ट गुण देतात आणि जो 1 नंबरचा आहे त्याला कमी गुण देतात. तर असं जर एखाद्या संस्था चालकांनी केलं तर त्यांना त्याचे सबळ कारण द्यावे लागतात. हे प्रत्येक शिक्षक उमेदवाराला माहिती असणं आवश्यक आहे. त्यासाठी माननीय नागपूर हायकोर्टाने काय आदेश दिलेले आहेत त्या आदेशावर आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे. तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे आणि हा व्हिडिओ आवडला तर याला लाईक करा आणि आपण जर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला आपण जरूर सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारचे आपण शिक्षक भरती बाबतीत जे काही नवीन व्हिडिओ बनवतो ते तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे पाहण्यासाठी उपलब्ध होऊ शकतात मित्र. चला तर मग आता मी नागपूर हायकोर्टाचा जो काही आदेश आहे या बाबतीतला तो आदेश या स्क्रीनवर शेअर करतो आणि तो आदेश आता आपल्याला इथे समजून घ्यायचा आहे किंवा त्यावर आपल्याला असं म्हणू आपण चर्चा करायची आहे मित्र. तर हा तो आदेश आहे बघा, मुद्दा क्रमांक 10 या GR मध्ये त्यांनी स्पष्ट शासनाने केलेला आहे की माननीय हायकोर्टाने संस्था चालकांना जर टॅटच्या गुणवत्तेनुसार उच्चतम शिक्षक उमेदवाराची निवड नाही केली तर मग त्यांना कोणत्या गोष्टी जतन करून ठेवायच्या आहेत आणि त्याचं सबळ जे काही हे आहे आपण असं म्हणू त्याचा सबळ पुरावा सुद्धा त्यांना सादर करावा लागतो. तर बघा, माननीय उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर येथील याचिका क्रमांक 5059/2017 मध्ये दिनांक 21/11/2018 रोजी दिलेल्या आदेशानुसार शासन निर्णय दिनांक 7/2/2019 अन्वये संस्थेकडे प्राप्त झालेल्या यादीतील टॅट परीक्षेतील उच्च गुण नसणाऱ्या उमेदवाराची निवड करायची झाल्यास शाळा समितीस लिखित कारणे नमूद करावी लागतील. हा इथं मित्रो सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. बघा या मुद्द्याला आपण, कारण हा आपल्याला कधी कधी ह्या गोष्टी संक्षिप्त वाटतात, याच्यामध्ये काय आहे, याच्यामध्ये काय होणार नाही, तर याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी अशा सामावलेल्या आहेत. बघा, माननीय उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर येथील याचिका क्रमांक 5059/2017 मध्ये दिनांक 21/11/2018 रोजी दिलेल्या आदेशानुसार शासन निर्णय दिनांक 7/2/2019 अन्वये संस्थेकडे प्राप्त झालेल्या यादीतील टॅट परीक्षेतील उच्च गुण नसणाऱ्या उमेदवाराची निवड करावयाची झाल्यास शाळा समितीस लिखित कारणे नमूद करावे लागतील. म्हणजे जे 10 उमेदवार त्यांनी पाठवलेले आहेत त्या 10 पैकी त्यांनी जर उच्चतम गुणवत्ताधारक उमेदवाराची निवड केली नाही तर ती निवड तुम्ही का केली नाही याचे त्यांना सविस्तर कारणे द्यावे लागतात, लिखित कारणे द्यावे लागतात त्याचे. आणि ते लिखित कारणे तुम्हाला सुद्धा त्या शिक्षक उमेदवाराला सुद्धा त्यांनी कळवणं आवश्यक आहे. म्हणून जर समजा ते लिखित कारण जर तुम्हाला मिळाले नसतील तर तुम्ही त्याच्या विरुद्ध संबंधित शिक्षणाधिकारी यांच्याकडे दाद मागू शकता. हे इथं त्यांनी स्पष्ट दिलेलं आहे. कारण परीक्षेतील उच्च गुण नसणाऱ्या उमेदवाराची निवड करायची झाल्यास शाळा समितीस लिखित कारणे नमूद करावे लागतील. तसेच टॅट परीक्षेतील कमी गुण असलेल्या उमेदवाराची निवड होत असल्यास अंतिम निकालामध्ये तशी कारणे स्पष्टपणे नमूद करावीत.
जर त्यांनी जो काही निकालपत्रक त्यांना तयार करावे लागते त्या निकालपत्रकामध्ये त्यांना तसं नमूद सुद्धा करावे लागते की उच्चतम गुणवत्ताधारक उमेदवारांना आम्ही का टाळलेलं आहे, त्याला त्याची निवड आम्ही का केली नाही, याचे सविस्तर लिखित कारणे त्यांना अंतिम निकालामध्ये नमूद करावे लागतात. आणि तो जो अंतिम निकाल आहे तो अंतिम निकाल संबंधित शिक्षक उमेदवारांना सुद्धा कळवणं त्यांना बंधनकारक आहे मित्र हो. त्यामुळे जर तुमच्यावर असा अन्याय झाला तर तुम्हाला जो काही निकालपत्रक येणार आहे त्या निकालपत्रकामध्ये तुम्हाला का टाळलेलं आहे त्याचं त्यांनी सविस्तर तिथं कारण नमूद करणं आवश्यक आहे. हे लिखित स्वरूपात तुम्हाला देणं त्यांना आवश्यक केलेलं आहे. कोणी केलेलं आहे तर नागपूर हायकोर्टाने केलेलं आहे. म्हणून इथं असं दिलेलं आहे, तसेच टॅट परीक्षेतील कमी गुण असलेल्या उमेदवाराची निवड होत असल्यास अंतिम निकालामध्ये तशी कारणे स्पष्टपणे नमूद करावीत. तसेच शाळा समितीने याबाबतचे अभिलेख जतन करून ठेवणे अनिवार्य राहील. आणि हे जे आहे जो उच्चतम गुणवत्ता प्राप्त टॅटनुसार शिक्षक उमेदवार आहे त्याला जर त्यांनी त्याची जर त्यांनी निवड केली नाही तर त्याचे लिखित कारण त्यांना जतन सुद्धा करून ठेवण्याचं सांगितलेलं आहे. असं स्पष्ट आदेश कोणी दिलेले आहेत हे लक्षात घ्या. तर हे आदेश न्यायालयीन खंडपीठ नागपूर येथील याचिका क्रमांक 5059/2017 मध्ये मित्र दिलेले आहेत. त्यामुळे उच्चतम गुणवत्ताधारक उमेदवाराची संस्था चालकाला जर समजा निवड करायची नसेल तर त्याचे लिखित कारण त्यांना त्या शिक्षक उमेदवाराला द्यावे लागतात. संबंधित जे काही डिपार्टमेंट आहे त्यांना सुद्धा कळवावे लागतात, ऑनलाईन पवित्र पोर्टलवर सुद्धा टाकावे लागतात आणि तसंच पर्सनल त्या उमेदवाराला सुद्धा कळवावे लागतात. कारण अंतिम निकाल पत्रकात ते त्यांना लिखित स्वरूपात नमूद करावं लागते आणि ते जे अंतिम निकाल पत्रक आहे ते उमेदवाराला देणं बंधनकारक आहे. तर प्रत्येक शिक्षक उमेदवारांनी याविषयी थोडंसं सजग जर असलं तर तुमच्यावर कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही. यासाठीच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपले जे शिक्षक उमेदवार आहेत ज्यांनी वैध इंटरव्ह्यूचे प्राधान्यक्रम दिलेले आहेत त्यांच्यासाठी आपण हा जो मुद्दा क्रमांक 10 आहे हा चर्चेला घेतलेला आहे. मला अपेक्षा आहे की तुम्हाला हा मुद्दा आवडला असेल. आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला आपण जरूर लाईक करा मित्र. तर मी आजच्या आपल्या या चर्चेला पूर्णविराम देतो. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.